नमस्कार मित्रांनो, Gold Rate Today मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज सोन्याच्या भावामध्ये चांगलेच उलटापलट पाहायला भेटतात. आज सोन्याचा भाव इतका तोंडावर पडला की जे बघून खरीददारांना मात्र इतका आनंद होणार आहे, कारण बऱ्याच दिवसानंतर सोन्याने स्वतःला जे आहे काबूत करायचा प्रयत्न केला आहे. इतके दिवस झालं सोन्याचे भाव जे आहे बेलगाम घोड्यासारखे जे आहे पूर्णपणे पळत होते. मात्र आता सोन्याच्या भावाला कुठंतरी लगाम भेटताना पाहायला भेटतं आणि याचाच प्रत्यय असा येतो का की सोनं जे आहे आता 24 कॅरेट 60-70 हजारवर येतं का काय, या प्रश्नाचं उत्तरही आपल्याला पाहायचं आहे, कारण सोन्याच्या भावामध्ये सततचे बदल होत होते. मित्रांनो, आपल्याला पाहायला भेटलं होतं की सोनं जे आहे काही दिवसापासून कन्सोलिडेट पिरियडमध्ये चालू होतं, म्हणजे सोनं जे आहे 90,000 ते 1 लाखाच्या घरामध्ये खेळत होतं. मात्र सोन्याचा उच्चांक किती होता तर 1,02,000 होता. 1,02,000 हा जे उच्चांक आहे ते तुटला तर मात्र सोनं समोर पळणार होतं आणि झाले असंच महिन्याच्या 15 तारखेनंतर मात्र सोन्याचं जे आहे उच्चांक तुटायची वेळ आली. सोनं जे आहे धडमकुन्या 98,000वरून 1,01,000 1,02,000च्या जवळ गेलं. आता भीती वाटत होती की सोनं इथून जर तुटलं तर 1,20,000वर जाऊन थांबेल, जसं की चांदी थांबली. मात्र असं झालं नाही. सोनं टेस्ट केलं आपल्या उच्चांकाला आणि तिथे जाऊन म्हणजे जसं स्पर्श करून वापस यायचं तसं वापस आलं, कारण सोन्यामध्ये तेवढी अजून कॅपॅसिटी नाही की त्याचा उच्चांक तोडावा. जर शेअर मार्केट कोणी समजत असेल तर हे भाव त्यांना कळतात. आता सोनं चांगलंच तोंडावर पडताना रोज पाहायला भेटतं आणि जे सोनं जे आहे 1,02,000च्या जवळ गेलेलं होतं ते सोनं आता 1 लाखाच्या चांगलंच खाली आलं आणि रोजचं जे आहे मायनस मायनस होत आहे. आज मित्रांनो, महाराष्ट्रातला तुम्हाला भाव सांगणार आहे 18, 22 आणि 24 कॅरेटचा, ज्यानंतर तुम्हाला समजून जाईल की सोनं कशा पद्धतीने पडत आहे आणि विकत घ्यायची तुम्हाला संधीसुद्धा आहे. छोटे मोठे जर ग्राममध्ये विकत घ्यायचं असेल तर मात्र ही एक संधी ठरू शकते. मात्र तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगतो, आता विकत घेणं आणि आणखीन थोडं थांबणं यात फरक आहे. थोडं जर थांबलं तर आणखीन तर सोनं नक्कीच आणखीन खाली येईल. मग विकत घेऊन परत एकदा सोनं जे आहे त्याच्या हाय रेकॉर्डला टेस्ट करायला जाईल, त्यावेळेस तुम्ही विकू शकता. आता बघा मित्रांनो, 18 कॅरेट सोन्याचे दर. वजनी 1 ग्राम कालचा दर होता 7,536, आजचा दर आहे 7,495, म्हणजेच एका ग्राम मागे 41 रुपयांनी सोनं उतरलं आहे. वजनी 8 ग्राम कालचा दर होता 60,288, आजचा दर आहे 59,960, 328 रुपयांनी 8 ग्राम मागे सोनं उतरलं आहे. 10 ग्राम वजनी कालचा दर होता 75,360, आजचा दर आहे 74,950, 410 रुपयांनी सोनं उतरलं आहे. आता 22 कॅरेट वजनी शुद्ध सोनं तपासूया. वजनी 1 ग्राम कालचा दर होता 9,210, आज 9,160, म्हणजेच एका ग्राम मागं 50 रुपयाची घट पाहायला भेटते.
तसेच 8 ग्राम वजनी कालचा दर होता 73,680, आजचा दर आहे 73,280, म्हणजेच 400 रुपयांनी तब्बल 8 ग्राम मागं उतरलं. तर 10 ग्राम शुद्ध सोनं 22 कॅरेट कालचा दर होता 92,100, आजचा दर आहे 91,600, म्हणजेच 500 रुपयाची घट पाहायला भेटते. आता मित्रांनो, ही घट काय 22 कॅरेटमध्येच नाही झाली, तर 24 कॅरेटमध्ये अशीच घट झाली. बघा, 24 कॅरेट शुद्ध सोन्याचे आजचे दर. वजन 1 ग्राम कालचा दर होता 10,048, मात्र आजचा दर आहे 9,993, 55 रुपयाची घट पाहायला भेटते. वजन 10 ग्राम कालचा दर होता 80,384, आजचा दर आहे 79,944. याचाच अर्थ आपल्याला पाहायला भेटतो की 440 रुपयाची घट आहे. आणि वजन 10 ग्राम कालचा दर होता 1,00,480, आजचा दर आहे 99,330, शुद्ध 550 रुपयाची घट आपल्याला जागावर पाहायला भेटते. आता विचारच करायचा झाला तर 18 कॅरेट सोनं 10 ग्राम वजनी 410 रुपयाने उतरलं आणि 22 कॅरेट सोनं 10 ग्राम वजनी 500 रुपयांनी, तर मात्र 24 कॅरेट 550नी. अशा सोन्यामध्ये जे आहे आज घट पडायला सुरुवात झाली आहे. तुम्ही जर नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सोन्या चांदीचे ताजे लेटेस्ट भाव आपल्या चॅनलला तुम्हाला समजतात, ज्याच्यामुळे सोनं विकत घ्यायचं का थांबायचं हा पूर्णपणे अंदाज तुम्हाला येऊन जातो.